हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, सुंदर असे लटकन बनवायचे आहेत आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर खूप सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर असे कस्टमरच्या ब्लाऊजला लटकन बनवून दिले तर तुम्हाला 100 ते 150 रुपये एक्स्ट्रा सहज तुमचं कस्टमर देऊ शकतं, कारण की खूप सुंदर असे लटकन आपण आज बनवणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा असेच लटकन बनवायचे असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला हे लटकन बनवता येतील. चला तर आता आपण सुरुवात करूया लटकनसाठी. तर मैत्रिणींनो, लांबी रुंदी मी कापडाची घेतलेली आहे 3.5 3.5 इंचाची. असे मी दोन कापड कटिंग करून घेतलेले आहेत. लांबी रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे आणि अर्धा मीटरची ही नॉड घेतलेली आहे. ती नॉड अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, जे आपण चौकोनी आकारामध्ये कापड कटिंग करून घेतलं होतं लटकनसाठी, त्याला आपल्याला सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, चौकोन आपण शिलाई मारून घेत आहोत. इथे पण व्यवस्थित असे आपल्याला not stitch करायचे आहे. आणि इथे पहा, आपल्याला इथे ओपन ठेवायचं आहे, जिथे आपण नॉड अशी पलटी करणार आहोत. तर बघू शकता, आता नॉड मी पलटी करत आहे, म्हणजे सरळ बाजू बाहेर काढून घेते आणि उलटी बाजू आतमध्ये टाकते. तर बघू शकता, इथे आपली ओपन बाजू आहे. आता त्या ओपन बाजूमध्ये अगदी नॉर्मल असं छिद्र आपलं ओपन राहिलेलं आहे. त्या ओपन बाजूमध्ये आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे काप जे असतात कापडाचे कटिंग केलेले ते आपल्याला भरायचे आहेत. आता इथे जास्त पण भरायचे नाहीत मैत्रिणींनो, मोजकेच भरायचे, जेणेकरून खूप सुंदर असा लुक आपल्या लटकनला येणार आहे. जास्त जर भरलं तर हे जे तुम्ही लटकन बनवलेलं आहे फर्स्ट टायमिंगच्या चौकोनी बॉक्समधलं, तर ते खूप जाड होईल. त्यामुळे आपल्याला इथे मोजकेच आपल्याला हे काप आतमध्ये भरायचे आहेत. आता इथे ऑर्गनचा कपडा आहे, त्यामुळे इथे भरलं जात नाहीये, तरी पण मी सावकाश आतमध्ये काप खेचायचा प्रयत्न करत आहे. तर मोजकेच मी इथं छोटे छोटे काप भरलेले आहेत मैत्रिणींनो, जास्त पण मी भरणार नाहीये. तर बघू शकता, आपले काप भरून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, नॉट घ्यायचे आहेत. तर बघू शकता, दोन नॉट जे आहेत आपल्याला सेम घ्यायचे आहेत, 5 इंच लांबीच्या. तुम्ही इथं लहान मोठ्या घेऊ शकता. आणि एक जी नॉट आहे ती मी 2 इंचानी जास्त घेतली, म्हणजे 7 इंचाची घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आणखीन आपल्याला छोटे छोटे काप काढून घ्यायचे आहेत 6, जे की आपल्याला मेन लटकनच्या खाली आपल्याला लावायचे आहेत. तर मैत्रिणींनो, इथं मी 6 घेतलेले आहेत. आता ते 6 जे आहेत 3-3 इंचाचे आहेत लांबी रुंदी. पहिला आपण 3.5 इंचच काढलं होतं आणि हे आपलं 3 इंचाचं आहे. तर अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचे आहेत हे दोन, हे बघा असं. आणि आपल्याला गोल राऊंडमध्ये असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर लुक येणार आहे आपल्या लटकनला मैत्रिणींनो. तर एकदम सावकाश कटिंग करा, मी पण तुम्हाला खूप सावकाश दाखवते. तर नक्की ट्राय करा तुम्ही तुमच्या ब्लाऊजला की कस्टमरच्या ब्लाऊजला. तर जसं आपण गोल राऊंडमध्ये कटिंग केलं होतं तसंच आपल्याला हे टिच करायचं आहे इथं. तर बघू शकता, इथं मी टिच करून घेते. आपल्या घराचं काम चालू असल्यामुळे फर्निचरचा खूप आवाज येत आहे, डिस्टर्ब होत आहे, तरी पण तुम्ही समजून घेत चला.
तर पहा आपलं पूर्ण टिच गोल राऊंडमध्ये टिचिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हे काय करायचं, सरळ बाजू बाहेर काढायची आहे, उलटी बाजू आतमध्ये टाकायची. तर बघा अशा पद्धतीने आता इथं आपण कडनी काय करूया, एक शिलाई मारून घेऊया. तर हे ऑर्गेन्झा कपडा आहे त्यामुळे खूप असा म्हणजे हातातून सटकत आहे. तर मैत्रिणींनो एकदम कडनी गोल राऊंड जेवढा आपला होता त्या कडनी मी शिलाई मारून घेतलेली आहे तिन्ही पण कापडाला. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर मैत्रिणींनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच मी तुमच्यासोबत लाईव्ह यायचा प्रयत्न करणार आहे. लाईव्हमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने पेपर कटिंगपासून ब्लाऊज कटिंग टिचिंगपर्यंत शिकत असतो. या अगोदर पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत लाईव्हमध्ये. आत्ताच खूप दिवस झाले गॅप पडलेला आहे, जवळजवळ 1 महिन्याचा आपला हा गॅप पडलेला आहे. तर मैत्रिणींनो तिन्ही पण आपले गोल राऊंडमध्ये टिच करून झालेले आहेत कापड. आता पहा आपल्याला ज्या नॉट घेतल्या होत्या त्या घ्यायच्या आहेत आणि आपण जसं लटकन बनवतो म्हणजे जे पाकळ्या बनवतो की लटकनला खाली त्याच पद्धतीने आपल्याला हे टिच करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच पद्धतीने हे आपल्याला इथं टिच करून घ्यायचं आहे. तिन्ही पण लटकन म्हणजे तिन्ही पण पाकळ्या आपल्या इथे तयार होणार आहेत. पाहू शकता आता टिच करून झालेले आहेत. आपण हे ओपन करूया म्हणजे सरळ बाजू बाहेर काढूया याची. आता हे तिन्ही पण आपल्याला काय करायचे, जे आपण पहिल्यांदा फूल बनवलं म्हणजे जे लटकन बनवलं चौकोनी आकाराचं त्यामध्ये आपल्याला हे टिच करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता दोन जे आपले छोटे छोटे नॉड होते ते आपल्याला कडाने ठेवायचे आणि जी जास्त लांबीची होती की नाही नॉड ती आपल्याला मध्यभागी ठेवायची. तर बघा इथे आपलं छोटंसं छिद्र ओपन होतं ते आपल्याला इथं बंद करायचं आहे. आता ते मी टिच करून घेते आणि नॉर्मल अशी जागा रिकामी ठेवून त्याच्यामध्ये ह्या ज्या नॉड बनवल्या आहेत त्या मी टाकून घेते. तर बघू शकता कडनी आपल्या ज्या दोन सेम नॉड होत्या की नाही त्या कडनी ठेवायच्या आहेत आणि जी लांबी जास्त होती एकाची ती आपल्याला मध्यभागी ठेवायची अशा पद्धतीने. आणि पूर्ण जी बाजू होती ओपन आपली चौकोनी बॉक्सची ती आपल्याला इथे बंद करून घ्यायची आहे आणि ती टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं आपलं हे लटकन तयार झाले. आता चौकोनी आकार होता जो आपला त्यावरती आपण ही लेस आपल्या आवडीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लेस यूज करू शकता. पूर्ण जेवढा आपला चौकोनी आकार होता तेवढ्या आकाराला मी ही लेस लावून घेतलेली आहे. आणि त्यावरती मैत्रिणींनो काय करायचं, डबल शिलाई द्यायची आहे. तुम्ही जर थोडीशी रुंदीची म्हणजे जी लेस घेणार आहात आणि ती रुंदीला जास्त असेल तर डबल शिलाई मारा आणि जर तुमची रुंदीला लेस कमी असेल तर तुम्ही इथं सिंगल शिलाई मारली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता खूप सुंदर आपलं हे लटकन तयार झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने हे लटकन तयार करायचं आहे. तर बघा खूप सुंदर असे लटकन दोन मी तयार केलेले आहेत, म्हणजे एक करून दाखवलं, एक ऑलरेडी मी केलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन टिप्स आणि तुम्हाला लाईव्हमध्ये मोफत शिवण क्लास शिकायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, जे लटकन बनवले होते मी ते ब्लाऊजला स्टिच करून सुद्धा घेतलेले आहेत. आता जिथं आपली शोल्डरची शिलाई असते की नाही तिथून सरळ खाली 1.5 इंचावरती अंतर टाका, म्हणजे मोजून घ्यायचं आणि तिथे not stitch करून घ्यायच्या. तर मी हे अंदाजा लावलेले आहेत 1.5 इंचावरती बरोबर एकदम परफेक्ट आपल्या स्टिच झालेल्या आहेत. तर खूप सुंदर असा लुक आलेला आहे या लटकनमुळे. तुम्ही सुद्धा हे लटकन नक्की बनवा आणि तुमची ब्लाऊजची शिलाई जर 100 रुपये असेल तर या लटकनमुळे तुम्हाला 100 ते 150 रुपये एक्स्ट्रा सहज येऊ शकतात शिलाईचे ब्लाऊजच्या. चला तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद.